आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
शेतकऱ्यांचे मित्र शास्त्रज्ञ डॉक्टर कृष्णचंद्र अठरा फेब्रुवारीला श्री शिवाजी महाविद्यालय अकोट येथे शेतकरी मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. शेती रासायनिक खतामुळे नापिकी आलेली आहे असताना शास्त्रज्ञ श्री कृष्णचंद्र यांनी शेतकऱ्यांकरता सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे करता डॉक्टर कृष्णचंद्र यांनी गाईच्या शेणखतातील जीवाणू काढून
व्हिडिओ आले असतील.
पाणी व गुळाच्या माध्यमातून जीवाणूंची संख्या वाढवली व हे जीवाणू शेतात सोडल्यामुळे हजारो शेतकऱ्यांची न पिकणारी शेती सकस झाली आहे व शेतीची सुपीकता वाढून अनेक
आता हे व्हिडिओ तुम्ही शांततेनं पहा. म्हणजे हा किती मोठा माणूस आहे तुमच्या भाषेत आणि एवढा मोठा माणूस आपल्या अकोटात येत आहे, हे खरं म्हणजे आपण भाग्य.
शास्त्रज्ञ विविध प्रकारचे प्रयोग अंमलात आणत आहेत. यालाच अपवाद म्हणजे डॉक्टर कृष्णन चंद्रा यशस्वी संशोधक शास्त्रज्ञ ठरणे आहेत.
मग त्याचं एवढ्यावरच चालत नाही. बुरशाई, ज्या बुरशा येतात जमिनीत, जमिनीवर तुम्ही हरभरा पेरला असेल, तुम्ही काय गेलेच नाही, झाडं गेले, ते फायटोप्थोराचे जीवाणू तयार होतात.
भारतातील शेतकऱ्यांकरता शेतीपासून आ आपल्या अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात श्री शिवाजी महाविद्यालय येथे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
फायटोप्थोरा तयार होतो, तो फायटोप्थोरा तुमच्या पांढऱ्या मुळाला म्हणून हरभरा बरोबर तुमच्यावर.
जिल्ह्यातील, तालुक्यातील व परिसरातील शेतकऱ्यांनी दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी दोन हजार पंचवीसला सकाळी बारा वाजता श्री शिवाजी महाविद्यालय अकोट येथे उपस्थित व्हावे व याचा लाभ घ्यावा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.